दक्षिण तालुक्यातील गुर्देहळ्ळी येथे दलित वस्तीतील पाण्याच्या हक्कावर अन्याय करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळ्ळी येथील भीमानगर दलित वस्तीत पिण्याच्या पाण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या हातपंप बोरवेलमध्ये गावगुंड भीमाशंकर सोमनाथ बिराजदार यांनी दगड, माती आणि धोंडे टाकून बोरवेल जाणीवपूर्वक बंद केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या कृत्यादरम्यान त्यांनी दलित वस्तीतील नागरिकांना जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. डीके सामाजिक संस्थेच्या पुढाकारातून वळसंग पोलीस ठाण्यात भीमाशंकर बिराजदार आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध जातीवाचक शिवीगाळ करणं, दलित समाजाला पाण्यापासून वंचित ठेवणं, धमकी देणं आदी गंभीर आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर डीके सामाजिक संस्थेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी जाहीर इशारा दिला आहे की राज्यात कुठेही दलित समाजावर अन्याय अत्याचार झाल्यास डीके संस्थेच्या माध्यमातून कठोर कारवाई केली जाईल. अशा जातीयवादी प्रवृत्तींना खपवून घेतलं जाणार नाही.
तिथं धाव घेतल्यानंतर आमचे देखील मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष गौतमजी मेंबर कसबे यांनी त्या ठिकाणी आले असता येथील API PSI संलग्न साहेब यांच्याशी भरमोदून संपर्क साधले असता त्यांनी लगेच तात्काळ तुम्ही वळसंग पोलीस स्टेशनला या, तुम्ही त्या लोकांना घेऊन या, आम्ही तुमची फिर्याद घेऊ असं त्या ठिकाणी आम्हाला साहेबांनी बोलवले. आम्ही या ठिकाणी वळसंग पोलीस स्टेशनला आलो. आज रीतसर या ठिकाणी अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत आम्हाला जातीवाद शिवीगाळ केली म्हणून आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला.
यावेळी क्रांती संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी, भीमानगर येथील नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीडित नागरिकांनी डीके सामाजिक संस्थेच्या या समर्थनाबद्दल आभार व्यक्त केले.